आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
हातकणंगले तालुक्यात शांततेत मतदान. पुलाची शिरोली येथे 72% मतदान. हातकणंगले तालुक्यातील शिरोली येथे आमदार अमल महाडिक आणि जिल्हा परिषद अध्यक्षा शौमिका महाडिक यांनी सकाळी 8 वाजता तर माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी सकाळी 7 वाजता बूथ क्रमांक 149 वर मतदान केलं. शिवसेनेचे उमेदवार धैर्यशील माने, राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष आमदार जयंत पाटील, आमदार सुजित मिणचेकर यांनी मतदानाचा हक्क बजावला. पुलाची शिरोली येथील ज्ञानदीप मंदिर केंद्रातील बूथ क्रमांक 149 वर माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी 7 वाजता, आमदार अमल महाडिक यांनी, जिल्हा परिषद अध्यक्षा शौमिका महाडिक यांनी सकाळी 8 वाजता मतदान केलं. हायस्कूलमधील एका बूथवरील मतदान यंत्र सुरुवातीलाच बंद पडल्यानं गोंधळ निर्माण झाला होता. मतदान अधिकाऱ्यांनी तात्काळ दुसरं मशीन उपलब्ध करून दिल्यानं मतदानाची सोय झाली. शिरोली मतदान पुरुष 6975 तर 4993 महिलांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. शिवसेना भाजपचे उमेदवार धैर्यशील माने आणि वेदांतिका माने यांनी 11:30 वाजता तर माजी खासदार निवेदिता माने यांनी दुपारी 1 वाजता बूथ क्रमांक 217 वर मतदान केलं. 99 वर्षीय श्रीमती जंबू देसाई या वयोवृद्ध महिलेनं नातेवाईकांच्या सहाय्यानं मतदानाचा हक्क बजावला. समृद्धी प्रकाश पाटील या अपंग युवतीनं आईच्या मदतीनं व्हीलचेअरवर येऊन मतदान केलं. 59 वर्षीय अशोक दादू कुरणे यांनी कुबड्यांच्या सहाय्यानं मतदान केंद्र गाठून मतदानाचा हक्क बजावला. शिवसेनेचे उमेदवार धैर्यशील माने रुकडी गावचे असल्यानं भर उन्हाचा तडाखा सोसतही मतदारांनी चुरशीनं मतदान केलं. 1 वाजेपर्यंत 50% मतदान झालं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी वाळवा तालुक्यातील साखराळे येथे सहकुटुंब येऊन बूथ क्रमांक 63 वर मतदानाचा हक्क बजावला. आमदार सुजित मिणचेकर यांनी सहकुटुंब मिणचे येथे मतदान केलं. हातकणंगले विधानसभा मतदारसंघात दुपारी 1 वाजेपर्यंत 42% मतदान झालं होतं. महानकार्य न्यूजसाठी पुलाची शिरोलीहून कुबेर हंकारे.